उद्या सर्वत्र श्रीराम नवमी उत्सव सोहळा साजरा करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र साजरा होणारा श्रीराम नवमी उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी यवतमाळ जिल्ह्यातील सर्व नागरिकांना केले. श्रीरामनवमी उत्सव साजरा करतेवेळी पोलिसांना सहकार्य करावे, असेही आवाहन पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी यावेळी केले.
सर्वांना नमस्कार. मी कुमार चिंता, यवतमाळ जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक. उद्या आपल्या जिल्ह्यामध्ये श्रीरामनवमी उत्सव आहे. सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला जिल्हा खूप खूप संवेदनशील पण आहे. आपल्या जिल्ह्याच्या सर्व ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने बंदोबस्त लावलेला आहे आणि कुठले पण फोटो आर व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही पोलिसांना माहिती देऊन ते खात्री करावा. ते अफवा पण असू शकतात आणि पोलीस तुमच्यासोबत आहे आणि ह्या बंदोबस्त शांतता पद्धतीने पार पाडण्यासाठी तुम्ही पोलिसांना मदत करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.